आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मॉर्निंग बुलेटिन मध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. बच्चू कडू यांच्या सातबारा कोरा यात्रेला सुरुवात. जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांचं कोरड्या विहिरीत बसून आंदोलन. अलिबागमध्ये पीएनपी नाट्यगृहाचे खासदार शरद पवार यांच्या हस्ते उद्घाटन. स्वतःचं साम्राज्य वाचवण्यासाठी कुणाल पाटील भाजपात गेले, सचिन सावंत यांचं वक्तव्य. आणि भाजप नेते गोपाल तिरमारे यांनी केली बच्चू कडूंच्या सातबारा कोरा यात्रेवर टीका. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. बच्चू कडू यांच्या सातबारा कोरा यात्रेला कालपासून सुरुवात झाली आहे. अमरावती जिल्ह्यातील पापळ येथे स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री पंजाबराव देशमुख यांच्या पुतळ्याला नतमस्तक होत बच्चू कडू यांची भर पावसात पदयात्रा सुरू झाली. पापळ ते यवतमाळ जिल्ह्यातील चिलगव्हाण या शेतकरी आत्महत्याग्रस्त गावात पोहोचून यात्रेचा समारोप होईल. या सात दिवसाच्या पदयात्रेत बच्चू कडू हे गावागावात सभा घेणार आहेत.
शेतकऱ्याची कर्जमाफी आहे, मेंढपाळ आहे, मच्छीमार आहे, मजुराचा विषय आहे, पण सतरा मागण्या आहे. सात एप्रिलला मुख्यमंत्री महोदयांनी बैठक घेतली होती. सात एप्रिलच्या बैठकीत सचिवांना मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं का याचे शासन निर्णय निघाले पाहिजे. आता दोन महिने झाले शासन निर्णय निघाले नाही. आमच्या माध्यमासोबत बावनकुळेजी बोलत होते का बच्चू कडूची भूमिका ही डुब दुपट्टी आहे. ते कशी आहे आम्हाला सांगा ना, दुपट्टी कशी असतं? तुम्ही शासन निर्णय काढत नाही, कर्जमाफीची तारीख सांगत नाही, दिव्यांगाचा कधी किती मानधन करणार आहे ते सांगत नाही. आम्हाला हौस थोडी आहे, आम्हाला आंदोलनाची हौस नाही. एवढ्या पावसात हे सगळे लोक पैदल चालणं म्हणजे काही स-, लहान गोष्ट नाही आहे. आमचा अंत पाहू नका, आपण लगेच सगळं जाहीर करा. आम्ही तुम्ही आंदोलन न होता मराठीच्या मुद्द्यावर माघार घेतली, शासन निर्णय मागे घेतला, तीच भूमिका तुम्ही शेतकरी मजुरासाठी का घेत नाही? सरळ.
जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित देवमूर्तीच्या शेतकऱ्यांनी कोरड्या विहिरीत बसून आंदोलन केलंय. महामार्गात गेलेल्या जमिनीला योग्य मोबदला देण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलंय. जालन्याच्या देवमूर्ती येथे मागील सहासष्ट दिवसांपासून शेतकऱ्यांचं धरणे आंदोलन सुरू आहे. मात्र सरकारने शेतकऱ्यांच्या या आंदोलनाची दखल घेतलेली नाहीये. यामुळे शेतकऱ्यांनी आक्रमक होत विहिरीत बसून आंदोलन करत योग्य मोबदल्याची मागणी केली आहे.
आज आंदोलनाला सदुसष्ट दिवस झाले. शासन जगू बी देत नाही, मरून मरूही देत नाही अशी परिस्थिती आहे. एकीकडं कवडीमोल मोबदला देऊन देशोधडीला लावण्याचं म- काम होतंय आणि दुसरीकडं आम्ही आपल्या आता अ, मरण जवळ करायचं, आम्ही आ- स्व स्वखुशीनं आत्मदहन करायला तयार आहे, तर ज मरूही द्यायचं नाही. अशा दुविधा मनस्थितीत करायचं तरी काय? आज सभागृह चालू आहे. काल आम्ही ठरवलं होतं, काल जाहीरही केलं होतं, काल खोतकर साहेब आले होते, अ, त्यांना आम्ही सांगितलं की जोपर्यंत सभागृहात याच्यावर सकारात्मक निर्णय होत नाही आणि तो निर्णय आम्हाला स्वतः जिल्हाधिकारी येऊन इथं कळवत नाही, लेखी देत नाही, तोपर्यंत ना आमचे अम, जिगरबाज शेतकरी बाहेर निघतील आणि नंतर जर दुपारनंतर काय निर्णय नाही झाला तर आम्ही सगळेही आणखी पुढचा निर्णय सा घेऊ, पुढची टोकाची भूमिका घेऊ. ती आणखीन धावपळ करणारी असेल प्रशासनाला, ते म शासनाचं कोणी प्रतिनिधी असेल, जे कोणी असेल त्यांनी तुमच्या माध्यमातून हे कळवायचं आहे की आजच्या आज ह्या गोष्टीवर सकारात्मक निर्णय झाला नाही तर हे आंदोलन स्फोटक द- तरी अ, पद्धतीने सुरू.
पंधरा जून दोन हजार बावीस रोजी आगीत भस्मसात झालेलं अलिबागमधील पी एन पी नाट्यगृह अखेर तीन वर्षांच्या प्रतीक्षेनंतर पुन्हा एकदा नव्यानं उभं राहिलंय. खासदार शरद पवार यांच्या हस्ते या नाट्यगृहाचं उद्घाटन पार पडलंय. शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी पुढाकार घेऊन हे नाट्यगृह उभारलं असून महाराष्ट्रातील एकमेव सहकार तत्वावर चालणारं हे नाट्यगृह आता पुन्हा एकदा मराठी कलाकारांना नवीन संधी देण्यासाठी सज्ज झालंय. स्वतःचं साम्राज्य वाचवण्यासाठीच धुळ्याचे माजी आमदार कुणाल पाटील भाजपमध्ये गेले, अशी टीका काँग्रेसचे वरिष्ठ नेते सचिन सावंत यांनी धुळ्यात आयोजित आढावा बैठकीत केली आहे. कुणाच्याही जाण्याने पक्ष थांबत नाही, त्यामुळे येणाऱ्या काळात काँग्रेस पुन्हा नव्या उमेदीने उभे राहून यश संपादन करेल, असा विश्वास सचिन सावंत यांनी यावेळी व्यक्त केलाय. या आढावा बैठकीत काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इतिहास सांगतो की राजाशिवाय सैन्य लढलं होतं आणि औरंगजेबाला महाराष्ट्र जिंकता आला नाही, स्वराज्य जिंकता आलं नाही, हे आपण पाहतोय. त्यामुळे ज्यांची गरज आहे ते सगळे आमच्या बरोबर आहेत आणि त्यातनंच पुढच्या कालावधीमध्ये सामान्यातल्या सामान्य वर्गामधलं आलेलं नेतृत्व या मोठ्या दिग्गजांचा मोठ्या फरकानं पराभव करेल, कारण जनता आमच्या पाठीशी उभी राहील. ज्यावेळेला जनता ज्याच्या बरोबर असते तोच हिरो असतो, हे लक्षात घ्या. आणि ते सगळे हिरो आमच्या बाजूला असणार आहेत पुढच्या कालावधीमध्ये. त्यामुळे आज मी आज सांगून चाललेलो आहे की पुढच्या कालावधीमध्ये यांच्याकडे गेलेले सगळे ते विचार न घेता गेलेले आहेत, स्वतःची साम्राज्य वाचवायला तिकडे गेलेले आहेत. आमच्याकडे विचारांनी समृद्ध असलेले लोक आहेत, त्यांच्यामधलाच एक कार्यकर्ता प्रत्येक मतदारसंघामध्ये उठेल आणि या सगळ्यांना धरणी दाखवली.
सातबारा कोरा यात्रेच्या माध्यमातून आपलं राजकारण जिवंत ठेवण्यासाठी बच्चू कडू यांची धडपड सुरू असल्याची टीका भाजप नेते गोपाल तिरमारे यांनी केली आहे. गेली वीस वर्षे बच्चू कडू आमदार होते, अडीच वर्ष राज्यमंत्री होते, तेव्हा त्यांनी शेतकऱ्यांसाठी काहीही केलं नाही. अचलपूर मतदारसंघातला एकही सिंचन प्रकल्प त्यांना पूर्ण करता आला नाही, अशी टीका गोपाल तिरमारे यांनी केली आहे.
सातबारा कोरा कोरा यात्रा आणि आंदोलन ही फक्त बच्चू कडूंचं राजकारण जिवंत ठेवण्याची चाललेली धडपड आहे. गेल्या अनेक वर्ष कोणत्याही पक्षाची सरकार असो, सतत वीस वर्ष सत्तेमध्ये राहणाऱ्या बच्चू कडूंना आणि अडीच वर्ष राज्यमंत्री पदावर राहणाऱ्या बच्चू कडूंना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी तर सोडाच, स्वतःच्या मतदारसंघातील शेतकऱ्यांसाठी काहीच करता आले नाही. म्हणजे वीस वर्षामध्ये स्वतःच्या मतदारसंघातील शेतकऱ्यांसाठीचा एकही सिंचन प्रकल्प बच्चू कडू यांना पूर्ण करता आला नाही आणि शेतीवर आधारित एकही उद्योगधंदा या मतदारसंघामध्ये त्यांना आणता आला नाही. आता सत्तेत असताना त्यांना कधीही शेतकरी आठवला नाही आणि आता पदावर नसताना ते शेतकऱ्यांचं राजकारण या ठिकाणी करत आहे. पेरणी ते कापणी हे सर्व कामं रोजगार हमीतून घेण्याकरिता मंत्रिमंडळासमोर घेण्याचा त्यांचा सध्याचा आग्रह आहे. गेल्या अनेक वर्षाच्या प्रत्येक आंदोलनामध्ये त्यांची ती मागणी होती, परंतु उद्धव ठाकरे सरकारमध्ये नऊ खात्याचे राज्यमंत्री असताना त्यांनी कधीही पेरणी ते कापणी ही कामे रोजगार हमीतून घेण्याकरिता मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव आणण्याचा आग्रह त्यांनी त्या ठिकाणी केला नाही.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. मीरा भाईंदर शहरात गुजराती व्यापाऱ्याला झालेली मारहाण आणि मराठी हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून राजकारण तापले. व्यापाऱ्याला मारहाण झाल्यानंतर स्थानिक व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला होता. परप्रांतीय व्यापाऱ्यांनी काढलेल्या या मोर्चाच्या विरोधात आज मंगळवारी मीरा भाईंदरमध्ये मराठी भाषा आणि मराठी अस्मितेसाठी मोर्चा आयोजित करण्यात आलाय. मात्र या मोर्चाच्या भीतीपोटी व्यापाऱ्यांनी लेखी पत्र देऊन पोलिसांकडे दिलगिरी व्यक्त करत आमचा मराठीला विरोध नसून मारहाण करणाऱ्यांना विरोध असल्याचं सांगितलंय. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने शिरूर कासार शहरातील ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेच्या आर्थिक घोटाळ्याविरोधात काल अर्धनग्न आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात मोठ्या संख्येने ठेवीदार सहभागी झाले होते. ठेवीदारांना न्याय मिळावा, त्यांचे पैसे परत मिळावेत यासाठी जोरदार घोषणाबाजी करत शिवसैनिकांनी बँकेसमोर संताप व्यक्त केला. या आंदोलनाचे नेतृत्व शिवसेना तालुका प्रमुख सोपानकाका मोरे आणि शिवसेना उपजिल्हा प्रमुख अजिनाथ खेडकर यांनी केलं.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची पुढील सुनावणी येत्या बावीस रोजी होणार आहे. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्या उपस्थितीत वाल्मिक कराडसह इतर आरोपींच्या प्रॉपर्टी जप्तबाबतच्या अर्जावर बीड न्यायालयात युक्तिवाद झाला. वाल्मिक कराडला नाशिक कारागृहात हलवण्याचा निर्णय तुरुंग प्रशासनाचा आहे. न्यायालयात असला कुठल्याही प्रकारचा अर्ज आलेला नसून सध्या वाल्मिक कराड बीड जिल्हा कारागृहात असल्याची माहिती उज्ज्वल निकम यांनी दिली आहे.
मला माहिती नाही, हा तुरुंग प्रशासनाचा अधिकार आहे आणि तुरुंग प्रशासन या बाबतीत निर्णय घेईल. वाल्मिक कराडला कोणत्या तुरुंगात ठेवणं अधिक सुरक्षित राहील याबद्दल तुरुंग प्रशासनाचा निर्णय असतो.
तसा काही अर्ज अद्याप नाही आलेला.
न्यायालयात अशा प्रकारचा अर्ज कोणताही आलेला नाही आणि त्याबद्दल न्यायालयाने आमच्याकडे देखील विचारणा काही केली नाही. वाल्मिक कराड याच्या दोषमुक्तीच्या अर्जाचा निकाल न्यायालय दिनांक बावीस जुलै रोजी देणार आहे, तसंच त्यांनी स्पष्ट केलं. त्याचप्रमाणे आरोपींची जी प्रॉपर्टी जप्त करण्याचे जे अर्ज सरकारतर्फे देण्यात आलं होतं त्या संदर्भात कोल्हे वकिलांनी युक्तिवाद केला आणि त्याचा देखील निकाल बावीस जुलैला देण्यात येईल असं न्यायालयाने आज घोषित केलं. इतर जे काही अर्ज होते इतर आरोपींचे की ज्यांनी देखील त्यांची प्रॉपर्टी जप्त करू नये अशा तऱ्हेची त्यांनी विनंती जी न्यायालय केलंय त्या संदर्भातला अर्जाचा निकाल देखील बावीस जुलैला न्यायालय जाहीर करणार आहे.
वाल्मिक कराडला दोषमुक्त करण्यासाठीचा अर्ज यापूर्वी दाखल केला असून त्यावर युक्तिवाद देखील झालाय. आजच्या सुनावणीत कराडच्या बँक खाते तसेच चल अचल संपत्तीवर लावलेले सील काढावे अशी मागणी आमच्याकडून करण्यात आल्याची माहिती कराडचे वकील विकास खाडे यांनी दिली आहे. सदरील बँक खाते आणि प्रॉपर्टीच्या गुन्ह्यांशी काही संबंध नाही असा युक्तिवाद करण्यात आल्याचं वकील खाडे यांनी माध्यमांना सांगितलंय.
प्रलंबित होतं ते पूर्वी काही अर्ज प्रॉपर्टी अटॅचमेंटचे त्यांनी दिले होते, आम्ही काही अकाउंट डिफ्रिजिंगचे अर्ज दिले होते, याच्या सुनावणीसाठी आज होतं. आज त्यावरती सुनावणी झालेली आहे. सरकारी पक्षातर्फे युक्तिवाद केला गेला आणि बचाव पक्षातर्फे युक्तिवाद सगळ्या अर्जांवरती आज पूर्ण झालेला आहे. आता त्याच्यावरती आदेशासाठी पुढील तारीख दिलेली आहे.
डिस्चार्ज अर्जासंदर्भात काही आज निर्णय झालाय का? त्या संदर्भात काय?
नाही, आज डिस्चार्ज अर्जासंदर्भात काही निर्णय नाही. त्यावरती पूर्वीच यापूर्वीच युक्तिवाद दोन्ही पक्षांचा पूर्ण झालेला आहे. आता हे सगळे अर्ज जे आहेत ते आदेशाकरता पुढील तारीख दिलेली आहे.
आपण प्रॉपर्टी जप्त करता येऊ शकत नाही असं युक्तिवाद केला, नेमका काय युक्तिवाद?
आमचं म्हणणं आहे की या प्रॉपर्टीचा आणि गुन्ह्याचा कुठलाही संबंध नाही. या प्रॉपर्टीज आहेत, त्या प्रॉपर्टीज कंपनी वगैरे या इतर लोकांनी जॉईंट प्रॉपर्टीज आहेत आणि त्या गुन्ह्यामधून मिळवलेल्या नाही आहेत, त्यामुळे त्याचा आणि या गुन्ह्याचा कुठला संबंध नाही, त्यामुळे त्या प्रॉपर्टी अटॅच करता येणार नाहीत असं आमचं म्हणणं आहे.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील जामद्री, कळमद्री, गिरणा डॅम, मळगाव येथील नागरिक अनेक योजनांपासून वंचित आहेत. रेशन कार्ड, जातीचे दाखले, अन्नधान्य, घरकुलासाठी जागा इत्यादी मागण्या घेऊन नाशिकच्या नांदगाव तहसील कार्यालयावर शेखर पगार यांच्या नेतृत्वात लोकशाही धडक मोर्चा काढण्यात आला. जामदरी येथील धनगर वस्ती आयनर वाडयावर सिंगल फेजी डीपी मिळावी, कळमद्री ते गिरणा डॅम रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी करत बेमुदत बिराड आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला. पुण्याच्या चाकण चौकामध्ये अचानक एक भले मोठे लिंबाचे झाड कोसळल्याने मोठी खळबळ उडाली आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नसली तरी या घटनेमुळे बाफना ज्वेलर्सच्या अगदी समोरच वाहतुकीची प्रचंड कोंडी झाली आहे. तसेच अनेक लहान मोठ्या दुकानदारांचे मोठे नुकसान झाले असून अनेक गाड्या झाडाखाली दबल्या गेल्या होत्या. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाने तातडीने घटनास्थळी दाखल होत मदत कार्य केले.
अमरावतीतील सर्व ठाणेदारांनी पोलीस ठाण्यात वेळेवर उपस्थित राहावे असे सक्त आदेश पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी दिलेत. सकाळी नऊ वाजता सर्व ठाणेदारांनी पोलीस ठाण्यात हजर राहणे बंधनकारक असून संध्याकाळी नऊ वाजता घरी जाण्यापूर्वी सीपी ग्रुपवर आपली उपस्थिती नोंदवणारे फोटो अपलोड करणे अनिवार्य असेल. तसेच पोलीस आयुक्त स्वतः दररोज शहरातील विविध भागांमध्ये सकाळच्या वेळेत फेरफटका मारत त्या त्या परिसरातील नागरिकांच्या समस्या ऐकून त्या सोडवण्याबाबत उपाययोजना करणार आहेत. या बातमीसह वेळ झाली आहे मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.